राम राम शेतकरी मंडळी, ॲग्रोवन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, आज मी तुम्हाला आहे ना मक्याचं उत्पादन पस्तीस ते पंचेचाळीस क्विंटल कसं काढता येईल याचं एक मार्मिक मर्म सांगणार आहे. आणि ते प्रात्यक्षिक व कशा स्वरूपात तर हा पूर्ण अभ्यास करूनच मी इथं तुमच्या समोर आलो. विशेष करून ही शेती आपली स्वतःची आणि पाचच दिवसामध्ये मी हे रान एकदम ओके ट्रॅक्टरच्या साहाय्याने कोट केलेलं आहे. विशेष करून नांगरल्यानंतर सऱ्या काढल्या, सऱ्या काढल्यानंतर कट टाकले, कट टाकल्यानंतर हे भरणं पण झालेलं आहे. आणि बा पाचच पाण्यामध्ये मका आपली साधारण आपण त्याचं उत्पन्नापर्यंत कसं पोहोचू, जर आपली जमीन थोडीशी काळवट असेल तर पाच ते सहा पाण्यामध्ये आपल्याला मक्याचं उत्पादन पस्तीस ते पंचेचाळीस क्विंटलापर्यंत काढता येईल. आणि या उद्देशाने व संकल्पना आली म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ खास बनवून राहिलो. विशेष करून मित्रांनो, मी पहिले मुरघासाचा एक मक्याचा व्हिडिओ टाकला होता, पण त्यामध्ये खूप सारी माहिती देणं हे बाकी राहिलं होतं. आणि विशेष करून मुरघासाचा व्हिडिओ होता, नेमका जनावरांसाठी लागणारा जो मुरघास म्हणजे चारा, तेवढ्यासाठी तो व्हिडिओ बनवला होता. पण आज एक व्यापारी दृष्टिकोनातून बा पस्तीस ते पंचेचाळीस क्विंटल पर्यंत आपल्याला कसं जाता येईल, तर सर्वप्रथम ज्या चुका आपल्या होतात त्या चुका होऊ नये, त्या चुका आपण पण करू नये. आणि म्हणून साठी प्रत्यक्ष दाखवायला मी तुम्हाला आता या ठिकाणी हा प्लॉट दाखवतोय, काय केलंय ते पण दाखवतोय आणि कशा स्वरूपात आपल्याला ही मका आणली पाहिजे याची पण माहिती मी तुम्हाला सविस्तर शास्त्र शुद्ध देतोय. मित्र, सगळ्यात आधी वावर नांगरून घ्यायचं. ही जमीन नांगरल्यानंतर याच्यात आता मी हॅरो मारला, तुम्ही वाटलं तर रोटा मारा, काय हरकत नाही. आता रोटावेटरच्या साहाय्याने एकदा सपाट केल्यानंतर ट्रॅक्टरच्या रिझरला तीन रिझर जोडा, दोन दोन फुटाच्या अंतरात, आणि जमिनीचा ढाळ बघून दोन फुटी सऱ्या पाडा. सऱ्या पाडून घेतल्यानंतर ते तीन रिझर जे आहेत ते खोलून ठेवा, दोनच ठेवा. आपल्याला कट किती मापाचा लागतो त्या हिशोबाने एक एक पात रिझरचं काढून टाका. आणि मस्तपैकी असा सरी जर आपण पूर्व पश्चिम पाडली असेल तर दक्षिण उत्तर कट टाकायचे, तर दक्षिण उत्तर सरी असेल तर पूर्व पश्चिम आपले कट टाकायचे. हे समीकरण ध्यानात ठेवायचे. हे का तर आपली लोक मका करताना सरळ सऱ्या पाडून जे सरीना पाणी सोडतात तर ते पाणी सोडल्यानंतर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि विशेष करून ती व लवकर हडकून जाते आणि मका हे संवेदनशील आहे, पाण्यासाठी खूप संवेदनशील आहे आणि म्हणून साठी पाणी थोडं स्थिर त्याच्यात राहायला पाहिजे, जेणेकरून त्या सरीचा वरमा हा वलाव्यात राहायला हवा. मकेचं पीक म्हणजे हे fibrous root system. Fibrous root system म्हणजे याला कांडीवरती मुळे येतात आणि विशेष करून ते सोटमुळासारखं खाली जमिनीत जात नाही. जी टॅपरूट सिस्टीम असते ती डायरेक्ट जमिनीच्या पाण्याच्या जिथपर्यंत वलावा लागतो तिथपर्यंत तिची वाढ होत असते. पण मकेलाच मुळात मका झाली, बाजरी झाली, ज्वारी झाली, ही जी पिकं आहे ही फायब्रस रूट सिस्टीम मधली आहेत, म्हणजे यांना कांड्यावर मुळ्या फुटतात आणि म्हणून साठी हा गाभारा वल्ला असणं या मकेच्या पिकासाठी खूप महत्वाचं आहे. तर मित्र हो, सगळ्यात आधी जमीन नांगरली, सऱ्या काढल्या, कट मारले. आता हा सगळी डिझाईन झाल्यानंतर एकरी साधारणपणे आता या ठिकाणी मी प्रयोग केलाय, स्वतःच्या हाताने ते बी पण टाकलंय, तर आपल्याला एकरी चार बॅग चार किलोच्या लागल्या, म्हणजे बारा किलो बी लागले. आता ऐक्यू माहितीत पस्तीस किलो टाकणारी आहेत, तीस किलो टाकणारी आहेत, पेरून म्हणा फुकून तर पन्नास पन्नास किलो पण टाकणारी आहेत. पण आता इथं आपल्याला मकेचं उत्पादन घ्यायचंय आणि नाही जमलं तर मुरघास पण करायचं. आता दोन्ही आपल्या हाती आपण ठेवलेलं आहे आणि म्हणून साठी आपण उद्देश हा मकेचा पूर्ण दाण्यांचंच उत्पादन घेण्याचा विचार करून या ठिकाणी आपण ही लागवड केली. आणि किमान आपलं टार्गेट बा पस्तीस ते पंचेचाळीस किलो म्हणजे क्विंटल पर्यंत कसं जायचं या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, याला कट टाकल्याचा एक फायदा हा होतो की आपल्याला जो काही प्लॉट आहे तो व्यवस्थितरित्या भरता येतो. विशेष करून आपल्याला याच्यात कुठे पण दंड सरळ ठेवता येतो, कारण आपली सरी जर दक्षिण उत्तर असेल आणि पूर्व पश्चिम जर आपले कटा असतील तर त्या पद्धतीने सरीचं एक एक तोंड जर तोडीत गेलं तर बरोबर त्या पद्धतीने दंड जिथं म्हणलं तिथं तयार होतो आणि त्या पद्धतीची पट्टी तयार होऊन आपल्याला भरायला सोयीस्कर जाते. तर मित्रांनो, आता काय करायचंय, सरी काढून घेतली, कट टाकले, व्यवस्थितपणे टोकन टाईप माणसाच्या हाताने पेरायचं, भानगडीत पडायचं नाही. टोकन यंत्राचा सुद्धा शक्यतो वापर करायचा नाही. माझ्या अनुभवाने ती बऱ्याच ठिकाणी ती मका पातळ झालेली आढळून आली. तर सरळ काय करा, लेबर लावा आणि एक एक बी साधारणपणे अर्धा पाऊन अर्धा पाऊन फुटाच्या अंतराने टाकून द्या. वाटलं तर माती टाका, नाही तर तसं ठेवलं तरी काय हरकत नाही. मागून जर पाणी सोडणार असेल तर ते रेवटून ते बी ऑटोमॅटिक जमिनीत निघून जाते, काही काळजी नाही. तर एक सुद्धा बी असं ओपन दिसत नाही. पाणी स्थिर बसल्यामुळं याचे सरीचे गाभारे वल्ले होतील आणि पुढे आपल्याला चार ते पाचच पाण्यामध्ये या मकेचं उत्पादन आपल्याला मिळणार. कारण दिवस उन्हाळ्याचे आहेत, पाण्याची कमतरता असणार आहे, पण आता आहे ज्यांच्याकडे शाश्वत पाणी आहे त्या लोकांनी अशा पद्धतीने करायला काय हरकत नाही. आणि एकदा मका मोठी झाली, सावली पडली तर मग पाण्याचा तेवढासा जे बाष्पीभवन होणार आहे उन्हाळ्यामुळे ते होणार नाही आणि बराचसा फरक आपल्याला त्यामधून बा आपल्याला दिवस लोटता येतील अशा स्वरूपाचं सावली या ठिकाणी पडणार आणि त्यामुळे त्या पाण्याचं रोटेशन तितक्या पद्धतीने लांबणार. आता बी टोकून झाल्यानंतर एकरी तीन गोण्या पंधरा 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 म्हणजे किंवा अठरा अठरा दहा अशा स्वरूपाने या सऱ्यामध्ये टाकून द्यायचं. आता बी टाकलं, मटेरियल टाकलं, मागून मस्तपैकी पाणी सोडून दे. पाणी सोडल्यानंतर हे भरणं इतकं इतकं इलेक्ट्रॉनिक पद्धतीने होतं की फक्त तुम्हाला आहे ना काही काही दहा दहा पाच पाच सऱ्यावरती एक एक आडवा टप्पा द्यावा लागतो. कारण आपण जर सरी आता साधारणपणे पूर्व पश्चिम पाडली ना तर या ठिकाणी दक्षिण उत्तरचे कट मारले तर मग पाणी त्या नालीतूनच निघून येऊ नये म्हणून छोटासा टप्पा त्या ठिकाणी दहा दहा साऱ्यांच्या अंतराने द्यायचा आहे आणि नागमोडी टाईप पाणी काढून घ्यायचंय. त्या पद्धतीने पाणी काढलं तर एकदम एक बाऱ्यावरती तुमची एक पट्टी आरामशीर भिजून होते, व्यवस्थितपणे गाभारा वाल्ला होतो आणि मक्याच्या दृष्टिकोनातून त्याला पाणी तेवढ्या पद्धतीत मिळेल. मित्र हो, आता हे भरणं बी टाकून झालंय, मटेरियल टाकून झालंय आणि भरून पण झालंय. आता तिसऱ्या दिवशी याच्यावरती टू फोर डी सोडियमची फवारणी करायची, जेणेकरून तणनाशक ज्याला म्हणतो आपण मकेचं तणनाशक, तर त्या पद्धतीने या तणाचा बंदोबस्त होणार आहे आणि तेवढ्या पद्धतीचं तण इथं उगणार नाहीये. आणि पुढे चालून थोडं फार उगलं तर आपण आपल्या पद्धतीने जसं लेबर लावून म्हणा किंवा बा आपल्या येणार तर नाही शक्यतो, कारण मका खूप फास्ट वाढते आणि एकदा मका वर निघून गेली तर खालचं गबळ त्याच्याशी कॉम्पिटिशन करून वाढायचा प्रयत्न का करत नाही, कारण मका त्याला दाबून टाकेल. फक्त तणनाशक मारायला विसरायचं का नाही, तर मकेत जर तण आलं तर अशा स्वरूपात आज मजुरांचा खर्च निंदणीचा खूप मोठ्या प्रमाणात येईल आणि म्हणून साठी पाठीवरच्या पंपाने या पद्धतीने टू फोर डी सोडियम जर मारलं तणनाशक तर एकदम योग्यरित्या या मकेच्या मधल्या तणाचा बंदोबस्त होतो. विशेष करून तिथून पुढं एक महिन्यानंतर एकरी एक गोणी किंवा दीड गोणी युरिया टाकायला विसरायचं नाही, कारण मका ही नायट्रोजनला चांगल्या पद्धतीत साथ देते आणि हिला ज्यादा पद्धतीत नायट्रोजन लागतं आणि म्हणून साठी एकरी एक ते दीड गोणी जर आपण युरिया दिली आणि त्याच्यानंतर तीन ते चार पाणी, साधारणपणे आता उन्हाळा आहे, जमिनीचा पोत पाहून पाणी द्या, मकाचे पानं कम जायला लागले पाणी देऊन टाका. पण मित्रा हो, ज्या वेळेस मकेला कंस निघायला लागतात त्यावेळेस पाणी कमी पडू देऊ नका आणि एकदा जे दाणे भरायला येतील त्यावेळेस पाण्याची कमतरता भासू देऊ नका. शक्यतो आता हे सगळा कार्यक्रम भगवंताच्या हाती असणारी, कशी परिस्थिती असणार आहे, पण आपण आता आज आहे म्हणून आपण केलंय, पुढचं काय होणार आहे माहित नाही, पण या पद्धतीने गेलो तर पस्तीस ते चाळीस क्विंटल आपल्याला मका होणार.
तर अशा स्वरूपात जर या मकेची लागवड आपण केली, व्यवस्थितपणे सरी पाडली, व्यवस्थितपणे कट मारले, व्यवस्थितपणे बी टाकलं, व्यवस्थितपणे खताचं व्यवस्थापन केलं, व्यवस्थितपणे तणनाशकाचं व्यवस्थापन केलं, आता काय नाही, फक्त पाणी द्यायचं आणि वाट बघायची. पण रजा हो, मका पुरी वाळल्याशिवाय मका सोंगायची नाही. जर आपण हिरव्या पानात मका सोंगली तर जमिनीचा कस त्या पद्धतीने उतरतो. आता बहुतांश शेतकरी मुरघासासाठी मकेचा वापर करतायत, पण जमिनीचा पोत किंवा जमिनीची जी काही ग्रेडिंग आहे ते उतरत चाललेलं आहे. आणि जर तशा अवस्थेतले आपण पिकं काढले तर या जमिनीला शेणखत, कंपोस्ट खत, ढेंचा म्हणा, अशा स्वरूपाचं हिरवळीचे खतं म्हणा, त्या जमिनीत होऊन परत ती रिचार्ज करणं खूप महत्वाचं असणार आहे. नाही तर मकेवर मकेचं पीक काढून नंतर ही जमीन निजूर होणार आहे. हा बाकी एकदम शाश्वत असा फॅक्ट आहे. आणि म्हणून साठी जर तुम्ही मुरघासाची मका हिरव्यापणामध्ये जर त्याचा मुरघास करणार असाल तर जमिनीला तेवढ्या पटीत खतं द्यायला विसरू नका. मित्र हो, जर आपल्याला शाश्वत उत्पादन पाहिजे असेल तर आपलं काम हे शाश्वत असलं पाहिजे, स्वतःच्या हाताने असलं पाहिजे. आणि म्हणून साठी माझी एवढीच तळमळ आहे की जर आपण आपल्या नजरेसमोर सगळ्या गोष्टी जर केल्या आणि सुव्यवस्थित केल्या तर उत्पन्न आपण मागू तेवढं त्या पद्धतीने आपण घेऊ शकतो. म्हणून साठी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Agrowon.com.Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि बहुतांश बहुतांश आपल्या मित्रपरिवारापर्यंत, आपल्या भावंडांपर्यंत, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून पाठवा, जेणेकरून त्यांच्या डोक्यात ही संकल्पना येऊन अशा पद्धतीची वा मकेची लागवड ते करतील. बहुतांश शेतकरी सरळ साऱ्या टाकून पाडून बी टाकून मटेरियल टाकून पाणी सोडून देतात, पण त्या मकेतून तेवढं ॲव्हरेज मिळणार नाही, कारण त्याला तितकंसं पाणी बसत नाही. आणि विशेष करून मकेची वाढ झाल्यानंतर पाणी भरणं खूप अवघड जातं राजो, हा माझा अनुभव आहे. म्हणून साठी अशा पद्धतीचं डिझाईन करूनच मका करा आणि पस्तीस ते पंचेचाळीस क्विंटल उत्पन्न मिळवा. राम राम. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र काही विसरू नका.